नमस्कार मित्रांनो, M P S C U P S C Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला U P S C चा फॉर्म कसा भरायचा याविषयी माहिती सांगणार आहे आणि त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी राज्यघटनेच्या काही महत्त्वाच्या कन्सेप्ट विषयी माहिती सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
U P S सीचा फॉर्म भरण्यासाठी गुगल सर्च बारमध्ये U P S C dot G O V dot in हे टाईप करा आणि एंटर बटनवरती प्रेस करा. इथे पहिली लिंक ओपन होईल, welcome U P S C. इथे एक ऑप्शन आहे अप्लाय ऑनलाईन, या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला एक वेब पेज ओपन झालेलं दिसेल. इथे अप्लाय ऑनलाईन या ऑप्शन खाली online recruitment application for various recruitment post आणि त्यानंतर आहे online application for various examinations. U P S सीचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. U P S सीचा फॉर्म भरण्यासाठी मुलींना फीस नाहीये. इथे वेब पेज ओपन झाल्यानंतर पहिली लिंक आहे online application for various examinations of U P S C, संघ लोक सेवा आयोग की विभिन्न परीक्षाओं के लिए ऑनलाइन आवेदन या टॅबवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की सिव्हिल सर्व्हिसेस प्रिलिमिनरी एक्झामिनेशन म्हणजे सी एस पी हा परीक्षा कोड आहे. फॉर्म एकोणवीस फेब्रुवारीला आले होते आणि लास्ट डेट आहे अठरा मार्च. तुम्हाला U P S सीचा फॉर्म भरण्यासाठी दोन पार्टमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असतं. पहिल्या पार्टचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी या लिंकवरती आपण क्लिक करूया. इथे फॉर्म भरण्याआधी जे काही तुम्हाला महत्त्वाची इन्फॉर्मेशन माहिती असायला पाहिजे ही सर्व माहिती आहे ती एकदा केअरफुली वाचा आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरा. ही सर्व माहिती तुम्ही वाचली असेल तर येस या टॅबवरती क्लिक करा. तुम्ही इथे पाहू शकता की इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे ऍड करायची आहे, जसे की तुमचं नाव, तुमचं जेंडर, डेट ऑफ बर्थ, वडिलांचं नाव, आईचं नाव, नॅशनॅलिटी, तुमचं लग्न झालं आहे का, कम्युनिटी म्हणजे तुमची कास्ट कोणती आहे, मायनॉरिटीमध्ये येता का, फी रिमेशन अलाउड म्हणजे शुल्क माफ किया है, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, फिजिकली हँडिकॅप आणि महिलांसाठी फीस नाहीये. त्यानंतर तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन ऍड करायचं आहे, तुमच्या डिग्रीचे सब्जेक्ट्स ऍड करायचे आहे आणि इथे तुम्हाला तुमचा एक ॲड्रेस व्यवस्थितपणे लिहायचा आहे. त्यानंतर तुमचं जे काही शहर आहे ते तिथे लिहायचं आहे, राज्य, पिनकोड, त्यानंतर area, mobile number, email I D, तुमची ईमेल I D सोडून दुसरं कोणतं ऑप्शनल ईमेल I D असेल तर ती तुम्हाला इथे मेन्शन करायची आहे आणि त्यानंतर कंटिन्यू आगे बढे या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्ही पुढची सुद्धा इन्फॉर्मेशन भरा. सेकंड स्टेप आहे पेमेंटची. त्यानंतर सेंटर सिलेक्शन, तुम्हाला कुठे एक्झाम द्यायची आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर इथे तुम्हाला फोटो, सिग्नेचर आणि आयडेंटिटी कार्ड तुमचं अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर ॲग्रींग टू डिक्लेरेशन म्हणजे तुम्ही सर्व इन्फॉर्मेशन बरोबर ॲड केली आहे याविषयी माहिती आहे. आणि हे पार्ट वनचं रजिस्ट्रेशन आहे. हे रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पार्ट टू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन येईल. ते पार्ट टूचं रजिस्ट्रेशन करा. त्यामध्ये तुम्हाला तुमचं ऑप्शनल सब्जेक्ट आणि त्याचप्रमाणे इतर माहिती ॲड करायची आहे. मित्रांनो, ही परीक्षा जूनमध्ये आहे. तुम्हाला जर U P S सीची तयारी करायची असेल तर तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या.
मित्रांनो, U P S सीचा फॉर्म भरणे हे खूप सोपं आहे. U P S सीचा फॉर्म भरत असताना तुम्हाला आधी कुठलंही रजिस्ट्रेशन करायचं नाहीये, डायरेक्ट ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला U P S सीची परीक्षा द्यायची असेल तर लवकरात लवकर फॉर्म भरा. अठरा मार्च ही U P S सीच्या फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. U P S C related video सुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्ही जर U P S सीची तयारी मराठीतून करायचा विचार करत आहात तर माझ्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओज पहा. मला खात्री आहे तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. राज्यघटनेविषयी काही इंटरेस्टिंग माहिती पाहू. राज्यघटनेमध्ये सध्या एक प्रस्ताविका, पंचवीस भाग आणि बारा अनुसूची आहेत. राज्यघटनेमध्ये किती भाग आणि किती अनुसूची आहेत यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तलाठी भरती ते U P S C exam या सर्व एक्झाम मध्ये राज्यघटनेवरती प्रश्न नक्की विचारले जातात.